सर्वांना जय जगद्गुरू. आपण गाथा पुनरुत्थान दिन गाथा परिवाराच्या माध्यमातून आपण देहूमध्ये साजरा केला आणि त्या माध्यमातूनच आपण गाथा याचा शोध घेतला की मी नेहमी व्याख्यानांमध्ये सांगत असतो की आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळालं ते वाचण्यापेक्षा आपण गुलाम कसं झालो ते वाचा. तसं गाथा तरला त्याहीपेक्षा गाथा बुडवला का बुडवला, कोणी बुडवला, मग संत तुकाराम महाराजांचं असं कार्य नक्की काय होतं की ज्याला इथल्या काही एका विशिष्ट समुदायानं विरोध केला, आपण तो का बुडवला हे समजून घेतल्याशिवाय त्यांचं कार्य आपल्याला समजू शकत नाही. आणि मग मी त्यांच्या मूळ गाथ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि मग मला असं समजलं, या इंग्रज अधिकाऱ्याने तो गाथा त्या काळात इंग्रज सरकारकडनं 24,000 रुपयाची तरतूद करण्यात आली आणि तो माणसं नेमून ते संत तुकाराम महाराजांचे अभंग गोळा करून आणि पहिली आवृत्ती त्यांनी 1869ला प्रसिद्ध केली, दुसरी आवृत्ती 1873ला, असे दोन भागामध्ये तो गाथा प्रसिद्ध झाला. आणि त्यानंतर 1950ला हा संत तुकाराम महाराजांचा तुकाराम बावांच्या अभंगांची गाथा ह्या नावाने तो प्रसिद्ध झाला. याचे प्रकाशक आहेत महाराष्ट्र शासन. शुद्ध लिखाण आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या भाषेमधलं ह्या गाथ्यामध्ये मिळतं आहे आणि आज तो महाराष्ट्र शासनाकडे गाथा उपलब्ध नाही आहे. मला देखील तो मिळाला नाही, परंतु त्यांनी ज्यांना ज्यांना विक्री केले त्यांचा मी शोध घेतला तेव्हा मला ही गाथ्याची प्रत मिळाली. आणि आता मी पुण्यामध्ये 200 गाथ्यांची शासनाला मी ऑर्डर दिली की मला पाहिजे त्या प्रती म्हणून, आणि आता त्या एक महिनाभरामध्ये आपल्याला मिळणार आहे.